दर महिन्याला आम्ही जो लाभार्थ्यांच्या हप्त्याची जी तारीख असते ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरत असते. त्याच्यामुळे याही महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता तुम्ही नुकताच या व्हिडिओत बघितलं की लाडक्या बहिणींसाठी त्यांनी एक संदेश दिलेला आहे की जो हप्ता आहे हा महिन्याच्या शेवटपर्यंत सर्वांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मात्र हा जो जूनचा हप्ता आहे हो आत्तापर्यंत कुठल्याच लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. तर सर्व लाडक्या बहिणींच्या मनात हा प्रश्न आहे की जूनचा हप्ता नेमका कधी मिळेल. सर्वांना मेचा हप्ता नक्कीच मिळाला असेल, आता तुम्ही जूनच्या महिन्याची प्रतीक्षा करत आहे, तर तुम्हाला आता जूनचा हप्ता कधी मिळणार याबाबत ही अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणी योजनेबद्दल आनंदाची ही बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, म्हणजेच की जून महिन्याचा अर्थातच बाराव्या महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता नेमका कधी मिळेल, आम्हाला कधी मिळेल. मित्रांनो बघा, तसेच एकवीसशे रुपयेबद्दल बघा जून महिन्याचा निर्णय झाला आहे याचे देखील कुतूहल सर्व लाडक्या बहिणींना आहे. आता या हप्ता कधी जमा होणार तसेच कोणत्या महिलांना पैसे देणार याबाबत सर्व सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघायचं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या इतिहासातील सर्वाधिक लोकप्रिय ही योजना आहे म्हणून ओळखली जाते. बघा आता, कारण या योजनेअंतर्गत राज्यभरातील सर्व पात्र व गरजू महिलांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये थेट रक्कम दिली जाते. आता बघा, ज्यावेळी या योजनेची घोषणा केली तेव्हा ही योजना खरंच राबवली जाईल का किंवा ही इलेक्शन पुरतीच असेल का असा तुमचा प्रश्न होता. मात्र ही योजना पूर्णपणे चालणार आहे आणि आपल्या बघा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा सांगितले की ही योजना शेवटपर्यंत चालणार, ही योजना सुरूच राहणार आहे. आता बघा, लाडक्या बहिणीचा जो जून महिन्याचा हप्ता आहे हा जून महिन्याच्या शेवटपर्यंत मिळण्याचा इथे चान्स आहे. मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचा जो जूनचा हप्ता आहे हा तुम्हाला जूनच्या शेवटीच म्हणजे तुम्हाला हे बघा तीस तारखेच्या दरम्यान हा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. आता बघा, आजची तारीख ही एकवीस तारीख आहे, एकवीस तारीख आहे आणि उद्या उद्याची बावीस तारीख. बघा आता उद्या हा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, म्हणजे बावीस तारखेला तुम्ही हा व्हिडिओ बघणार, तर इथून तुम्हाला पुढे एक हप्त्यानंतर हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे लाडकी बहीणचे. कारण बघा, आपण व्हिडिओत बघितलं की aditi tatkare मॅडमचं काय म्हणणं येत आहे की जो हप्ता आहे हा आम्ही महिन्याच्या शेवटी देऊ. आपण मागं पण बघितलं की त्यांनी मेचा जो हप्ता आहे हा महिन्याच्या शेवटला दिला होता, तीस जवळपास तीस एकतीसचा जो महिना असतो तर त्या शेवटी शेवटी महिन्याच्या शेवटी शेवटी आपल्याला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळत असतो. तसेच आता ह्या हा जो जूनचा हप्ता आहे हा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना जूनच्या शेवटी म्हणजे जवळपास त्यांना हा हप्ता मित्रांनो तीस तारखेला मिळणार आहे. अशी ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे की तीस तारखेला जूनचा हप्ता त्यांच्या खात्यात येणार आहे तीस जूनला. तर नक्की आपला अकाउंट तुम्ही तू तीस जूनला बॅलन्स चेक करून घ्या.
आणि नक्की तुम्हाला तीस जूनला हा हप्ता येणार, कारण की महिन्याच्या शेवटला हा हप्ता जमा करण्यात येत असतो. जर तुम्हाला काही आणखीन माहिती जर हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना पण हप्ता आला नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावर काही ना काही उपाय आणणार. तर अशा प्रकारचा व्हिडिओ लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.